नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. ओ सॉरी, जे विचारायला आले ते तर राहूनच गेलं. वहिनी, आता बरं वाटतंय ना तुला? हो, ठीक वाटतंय. या विकेंडपर्यंत तुला ठीक व्हावंच लागणार आहे. आजी साहेबांनी सांगितलंच असेल, आपण सगळे फार्म हाऊसला जाणार आहोत. आणि आश्चर्य म्हणजे भाईला फक्त एकदा विचारलं आणि तो तयार झालाय. विराज प्रचंड खुश आणि एक्सायटेड होता या फॅमिली पिकनिकसाठी. आणि सॉरी वहिनी, मग आम्ही तुला एकटं सोडून जायला नको होतं. भाईने सांगितलं होतं मला, तरीही जाम ओरडला तो मला. तुमची काही चूक नव्हती विराज भाऊजी. आता पुढे पाहूया. I never thought की ती तानी आणि राजपूत अंकल एवढे घाणेरडे डाव खेळत असतील. किती चीप वागलेत. भाईने मला सगळं सांगितलंय. त्याच्या मुलीसोबत भाईचं लग्न होऊ शकलं नाही म्हणून एवढ्या खालच्या पातळीला गेलेत ते. डिस्कस्टिंग. आणि ती तानियासुद्धा एवढं सगळं बोलली तुला. भाई तर प्रचंड चिडला आहे. आबासाहेबांनी सुद्धा फोन केला होता राजपूत अंकलला. I am really sorry वहिनी, मला माहिती असतं तर मी तुला एकटीला सोडून खरंच गेलो नसतो. विराज दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. तानियाच्या वागण्याची प्रचंड चीड झालेली त्याला. आपण कदाचित वहिनीसोबत तिथे थांबलो असतो तर हे सगळं टाळता आलं असतं. विराज भाऊजी, तुम्ही प्लीज वाईट वाटून घेऊ नका. तुमची काहीच चूक नाही यात आणि मी ठीक आहे आता तर. सो प्लीज तुम्ही गिल्ट वाटून घेऊ नका. त्याची बिचाऱ्याची खरंच काही चूक नव्हती. मधा मधासुद्धा हॉस्पिटलमध्ये तो त्याला सॉरी म्हणत होता आणि आताही एका अटीवर. कुठली अट? तू आज एक गाणं गाऊन दाखवायचं मला, म्हणजे आम्हा सगळ्यांना. मी? हो, तूच. आता मिस नुपूर मला म्हणाल्या की तू खूप छान गाणं गातेस. प्लीज ना वहिनी, प्लीज प्लीज. विराज खूपच आग्रह करत होता म्हणून मग शेवटी तिने हो म्हटलं. Thank you. Now have a great time. Nice to meet you Miss Nupur. नुपूरला bye करून तो तिथून निघून गेला. प्रिया, हे मिस्टर राजपूत आणि तानिया कोण आहे आणि तिने काय केलंय तुझ्यासोबत? तर नुपूर नाही तसं विचारत प्रियाने तशीच नजर चोर जरा वेळापूर्वीच म्हणाली होती ती की इथे काहीच धोका नाहीये, मला सगळं ठीक आहे. हे बघ प्रिया, माझ्यापासून काही लपवू नकोस. खरं तर हे सगळं प्रियाला नुपूरला हे सगळं सांगून सांगून तिची काळजी नव्हती वाढवायची. आपण प्रियाला त्या ठिकाणी चलण्याचा आग्रह केला हे आता शल्य असून जरी तिच्या मनाला बोचत होतं. याबद्दलचं काहीच नव्हतं सांगायचं तिला नुपूरला, पण आता विराजने विषय काढल्यामुळे लपवणंही शक्य नव्हतं. तिने थोडक्यात नुपूरला सगळं सांगितलं. तानियासोबत आबासाहेबांनी मिस्टर कारखानीसांचं लग्न ठरवलं होतं, पण त्यांना मुळात तिच्याशी लग्न करायचं नव्हतं.
बघ आमचं लग्न झालं आणि आता ते दोघंही बापलेकांना अजिबात आवडलेलं नाहीये. आज मी विराज भाऊजींसोबत शॉपिंगला गेले असताना तानिया तिथेच होती तर आणि अचानक समोर आली. मला बरंच काही बडबडली. आजीसाहेब आणि आबासाहेबांविरुद्धही ती बोलत होती. मग मात्र माझ्याने राहवलं गेलं नाही. मीही बरंच खोट खरं खोटं सुनावलं तिला. तेवढ्यात मिस्टर कारखानीस तिथे आले. त्यांनी तिचं बोलणं ऐकलं आणि डायरेक्ट तिच्या कानाखाली वाजवली. तिने प्रियाला धक्का दिला एवढं मात्र तिने सांगितलं नाही. शी, किती नालायक माणसं आहेत. तू जपून राहा प्रिया. आणि बरं केलंस मिस्टर कारखानीसांनी थोबाड रंगवलं तिचं. मिस्टर कारखानीसांनी आणखी बरंच काही केलं होतं जे अजून त्या दोघींना माहिती नव्हतं. प्रिया, आत्या आणि मनालीचं कळलं का काही? हो, मी बोलले आहे मिस्टर कारखानीसांसोबत. त्या दोघीही सेफ आहेत असं कुणास ठाऊक, पण त्यांना मी लग्न केल्याचं कळलंय. वॉट? हो. मग तर कारखानीसांचं अलर्ट राहावं लागेल तुला. काळजी घे प्रिया. तर इकडे मिस्टर राजपूतांच्या फोनवर फोन खा खणात आले होते. एकाच वेळी त्यांच्या पाच कंपन्यांवर धाडी पडलेल्या सगळा कच्चा चिट्ठा बाहेर पडला होता. वकिलांना फोन केला, त्यांनीसुद्धा हालचाली सुरू केल्या. हे धाडसत्र थांबवण्यासाठी वरपर्यंत कोण फिरवेल, पण विवेकने त्यांची अशी कोंडी केली होती की कुठूनही मदतीचा हात समोर येत नव्हता. सगळ्या बाजूने दरवाजे बंद झालेले होते. मग तानिया म्हणाली ही की विवेक तिला भिकाऱ्यासारखं तिच्यासमोर उभं हवं आहे, पण तिच्या कर्मामुळे तिला स्वतःच्या बापाला आता विवेककडे भीक मागण्यावाचून पर्याय राहिला नव्हता. इनफॅक्ट त्याने दुसरा कुठला पर्याय सोडलाच नव्हता. मिस्टर राजपूतांसाठी विवेक स्टडीमध्ये बसून त्याची आजची कामं निकालात लावत होता. सोबतच सदानंदकडून अपडेट घेण्याचं कामसुद्धा सुरू होतं त्याचं. तेवढ्यातच त्याचा फोन वाजला. फोनवरचं नाव पाहून एक खुनशी स्माईल आली त्याच्या चेहऱ्यावर. पहिल्यांदा त्याने फोन पूर्ण वाजू दिला, पण उचलला नाही. समोरच्या अधीरतेने पुन्हा एकदा फोन लावला तेव्हा चौथ्या रिंगला त्याने फोन उचलला. तर विवेक, हे सगळं मुद्दाम करतो आहेस ना तू? समोरून मिस्टर राजपूतांचा रागीट आवाज आला. मिस्टर जगदीश राजपूत, तुमच्या आवाजाचा टोन जरा वेगळा नाही का वाटत आहे तुम्हाला? भीक मागणाऱ्याने दयायाचना करायची असते, जाब विचारायचा नसतो. तो आता आता त्यांना डिवचतच हसतच म्हणाला. हे सगळं खूप महागात पडेल तुला विवेक. मिस्टर राजपूतांच्या आवाजात आता राग उफाळून वाहत होता. तर अजूनही तीच चूक करत आहात मिस्टर राजपूत तुम्ही. तुम्ही आणि या चुकीची वेगळी शिक्षा असू शकते. यावेळी विवेकच्या प्रत्येक शब्दात जरब आणि धमकी होती.
मिस्टर राजपूतांनी माहिती होतं की विवेक पोकळ धमक्या देत नाहीये, तसं त्यांनी स्वतःला शांत केलं आणि आवाजाचा टोन अतिशय नॉर्मल करून म्हटलं, हे बघ विवेक, तानिया लहान आहे. तिने जे काही केलंय ते रागाच्या भरात केलंय. तिचं खूप प्रेम आहे तुझ्यावर. सो मिस्टर राजपूत, प्रेम? सिरियसली? मला वाटतं तुम्ही तुमच्या मुलीला एखाद्या सायकॅट्रिस्टकडे घेऊन जा. आणि जर तुम्ही तुमच्या मुलीच्या वागण्याचं स्पष्टीकरण द्यायला फोन केला आहे तर मला ते ऐकण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. सो न जो नकाशा तिला तिच्या गम गालावर उमटला आहे ना, तो तिच्या आयुष्यावरही उमटायला कमी करणार नाही आहे मी. हे बघ विवेक, तुझं जे काही वैर असेल ते माझ्यासोबत आहे, यात तानियाला मध्ये घेऊ नकोस. नव्हतोच घेणार मी मध्ये. मी तुमच्यासारखा नाही आहे बायांच्या आडून वार करणारा. द्यायचीच झाली तर खुली चुनौती देतो मी. पण your daughter try to cross her limit. She try to hurt Priya. आणि माझ्या बायकोपर्यंत पोचण्याची किंमत तर चुकवावीच लागेल, एकतर तुम्हाला नाही तर तुमच्या मुलीला. हे बघ विवेक, मी समजावून सांगेल तानियाला. ती यापुढे तुझ्या किंवा तुझ्या घरच्यांच्या वाटेला लागणार नाहीये. पण प्लीज हे सगळं थांबव, नाहीतर उद्ध्वस्त होईल मी अशाने. मगा आपल्या मुलीसमोर बड्या बड्या गोष्टी करणाऱ्या राजपूतांची फारच आता वाट लावली होती विवेकने. तर आता त्यांना कळून चुकलं होतं की विवेकने मनात आणलं तर राजपूतांचं सगळं साम्राज्य भुईसपाट करू शकतो तो, ज्याची त्याने आधीच सुरुवात केलेली होती. यावेळी तानियाच्या हट्टापेक्षा त्यांना स्वतःची इज्जत वाचवणं जास्त महत्त्वाचं होतं. ग्रेट, मग आता पहिले तुमच्या मुलीला सांगायचं की फोन करून प्रियाची माफी मागायची. वॉट? हो, नीट ऐकलंय तुम्ही? तुमच्या मुलीने माझ्या बायकोला फोन करून तिची माफी मागायची. आणि इथून पुढे प्रियाकडे चुकून जरी नजर टाकायचा प्रयत्न केला तर आणखी कुठेच नजर उचलून पाहायच्या लायकीचा ठेवणार नाही आहे मी तुम्हाला आणि तुमच्या मुलीलासुद्धा. विवेक, अरे तानियानी म्हणजेच तानियाचा राग सातव्या आसमानावर होता. अशा वेळी तिने प्रियाची माफी मागणं शक्यच नव्हतं. का? माफी मागायची लाज वाटते तुमच्या मुलीला? माझ्या आजीसाहेब आणि आबासाहेबांबद्दल बरीच गरळ ओकली आहे तिने. शिवाय प्रियालाही खूप काही बोललीय ती. खूप स्वस्तात सोडतोय तिला, नाहीतर तिलासुद्धा तिला तिच्या करणीची शिक्षा देण्याचे भरपूर प्लॅन्स आहेत माझ्याकडे. So choice is yours. पहिले तानिया प्रियाला फोन करून तिची माफी मागेल, त्यानंतरच काही होऊ शकेल. बोलून त्यांनी फोन डिस्कनेक्ट केला. आता मिस्टर राजपूतांसमोर खूप मोठं आव्हान होतं, तानियाला प्रियाची माफी मागायला सांगणं. पण जर तसं तिने केलं नाही तर राजपूत इंडस्ट्रीजचा अंत निश्चित होता, कारण त्याने सुरू केलेलं युद्ध बंद करण्याचे सगळे अधिकार फक्त त्याच्याकडेच होते. बरं प्रिया, चल येतो मी, काळजी घे. डॉक्युमेंट्सचं काय होतं ते सांगते मी तुला. आता ठीक आहे. खूप बरं वाटलं तू आज इथे आलीस. तुला भेटून, तुझ्याशी बोलून. मलासुद्धा. कधी काही लागलं तर बिनधास्तपणे फोन कर आणि तूही येत जा मला भेटायला. नक्की. दोन्ही मैत्रिणींनी एकमेकींचा निरोप घेतला. नुपूर बाहेर लिव्हिंग एरियात आली तेव्हा आबासाहेब आणि आजीसाहेब दोघेही तिथेच बसले होते. आबासाहेबांनी चौकशी केली तिची. त्या दोघांचा निरोप घेऊन ती पण तिथून आता बाहेर जायला निघाली. तर गार्डनपासून गेटकडे ती चालत चालत जात होती की तेवढ्यातच कोणीतरी तिला आवाज दिला, नुपूर. तिने आता मागे वळून पाहिलं तर आता विवेक होता. तर आता तिच्यापासून काही अंतरावर तो उभा होता. तो चालत तिच्यासमोर येऊन उभा राहिला. हा, if you don't mind, थोडं बोलायचं होतं मला तुझ्यासोबत. त्याचा शांतपणा, भारदस्त आवाज तिच्या कानावर पडला. साहेब, बाबासाहेब आणि विराज तिघंही छानच होते. पण विवेकविषयी तिचं आधीच एक मत होतं. त्याची जी इमेज तिच्या नजरेत होती ते पाहता तिचं गड गडबडून भांबावून जाणं स्वाभाविक होतं. डोंट वरी, जास्त वेळ घेणार नाहीये मी. तिने काहीच उत्तर दिलं नाही म्हणून तो परत म्हणाला, मला आता उशीर होत आहे. तिने त्याच्या डोळ्यात न पाहता इकडे तिकडे पाहत उत्तर दिलं. एकतर तो काय विचारेल त्याचा भरोसा नव्हता आणि प्रियाला विचारल्याशिवाय ती त्याला काही सांगू शकणार नव्हती. त्याच्या डोळ्यात न बघता इकडे तिकडे भिरभिरणारी तिची नजर, एकमेकांवर घट्ट पकडलेले दोन्ही तळवे आणि एकंदरच तिची बॉडी लँग्वेज ती त्याला घाबरली आहे आणि त्यामुळेच टाळते आहे हे सांगायला पुरेसं होतं. त्यामुळे काही क्षण तिचं निरीक्षण केलं आणि पुन्हा शांतपणे म्हणाला, I can understand, पण प्रियाविषयी फार महत्त्वाचं बोलायचं आहे मला. I hope Tu help करशील. त्याने प्रियाचं नाव घेतलं मात्र मन वर मान वर करून तिने थेट त्याच्या डोळ्यात पाहिलं. प्रियाविषयी? तर हो, प्रियाविषयी. And it is really important. Can you please come this way? आता विषय प्रियाचा होता. कदाचित तिच्या आत्याविषयी त्याला काही जाणून घ्यायचं असेल म्हणून तिने मान्य केलं. ती त्याच्या मागे चालत गेली. गार्डनच्या मधोमध चार चेअर्स आणि टेबल ठेवलं होतं. संध्याकाळच्या संध्याकाळ व्हायला आली त्यामुळे गार्डनमधले लाईट्स झगमगत होते. प्रियाविषयी जाणून घ्यायचं आहे मला. त्या रात्री नेमकं काय काय घडलं ते सगळं. I am sure तिने तुला नक्कीच सगळं काही सांगितलेलं असेल. आता मात्र धक्का बसला होता तिला. कशाबद्दल कशाबद्दल विचारताय तुम्ही? तर आता तुला नीट माहिती आहे मी कशाबद्दल विचारतोय ते. हे बघ नुपूर, प्रियासाठी हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. तिच्या अशा सिच्युएशनमध्ये मी तिला सगळं खोदून विचारू शकत नाही. डॉक्टरांनी म्हटलं आहे की तिला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस व्हायला नको आहे. सो हा विषय मी तिच्यासोबत नाही घेऊ शकत. आणि म्हणजेच तुम्हाला माहिती आहे? हो, पण सगळं नाही. हे ते सगळं तुझ्याकडून ऐकायचं आहे मला. पण तुम्हाला कसं कळलं? प्रियाने सांगितलं?
त्याने होकारार्थी मान हलवली. जी तिने स्वतः सांगितलं तर हो. नुपूर अजूनही शांतच होती. And I am I and I assure you, ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहील. You can trust me, promise. तर आता तिच्या मनात त्याची जी इमेज होती त्याच्या अगदी विरुद्ध होता सध्या तिच्यासमोर बसलेला विवेक कारखानीस. तर का कुणास ठाऊक, पण त्याच्या डोळ्यामध्ये खरेपणा दिसत होता नुपूरला. विश्वास ठेवायची इच्छा झाली त्याच्यावर आणि तिथे तिने सांगायला आता सुरुवात केली. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.